आताची सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे आळंदी येथून. आळंदी श्री क्षेत्र तीर्थ क्षेत्र आळंदी, ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची समाधी आहे आणि महाराष्ट्रातील, देशातील लाखोच्या संख्येने लोक तिथे माऊलींच्या आशीर्वादासाठी, दर्शनासाठी अ, तिथे जात असतात. आणि आळंदीच्या तीर्थक्षेत्रावरती अनेक हजारोच्या संख्येने वारकरी शिक्षण संस्था आहेत आणि तेथे काही दिवसापासून धक्कादायक असे प्रकार आपल्याला समोर येताना दिसून येतात. अत्याचार असतील, अन्याय असतील, लैंगिक शोषण असेल, शारीरिक मानसिक शोषण असेल, अशा घटना समोर येत असताना आपण पाहतोय. परंतु याच संस्थांबाबत, वारकरी शिक्षण संस्थांबाबत खूप मोठी बातमी समोर येते आणि आळंदी येथून ही बातमी प्रसारित केली गेलेली आहे. मुलांवरील होणारे अत्याचारांविरोधामध्ये आळंदीतील विषपल्ली संपूर्ण काही घटनाक्रम समोर आलेला आहे. आळंदीतील अनधिकृत वारकरी शिक्षण संस्थांमध्ये मुलांवर वारंवार होणाऱ्या लैंगिक अत्याचारांच्या विरोधात ग्रामस्थांनी तत्काळ प्रशासनाची मदत घेण्यासाठी उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन दिलं. या निवेदनामध्ये काय काय उल्लेख केला आहे पहा. या निवेदन पुणे येथील शासकीय कार्यालयात सादर करण्यात आला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तत्काळ संबंधित विभागाला कार्यवाहीचे आदेश देखील दिले आहेत. खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आळंदी परिसरात वारकरी शिक्षण संस्थांच्या नावाखाली बाहेरच्या दोनशे पेक्षा अधिक बुवा लोकांकडून व्यावसायिक तत्वावर अनधिकृत वसतिगृह चालवली जात आहेत. पैशांचं आणि कुटुंबियांचं शोषण केलं जाते. या संस्थांमध्ये विद्यार्थ्यांना धार्मिक शिक्षण देण्याच्या नावाखाली वार्षिक शुल्क आकारून शोषण केले जात आहे. विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा न देता त्यांना मानसिक व शारीरिक त्रास हा दिला जातोय. संस्थांमध्ये स्वच्छ भोजन, पिण्याचे पाणी, स्वतंत्र स्वच्छतागृहे, पुरेशी निवास व्यवस्था तसेच शारीरिक व मानसिक आरोग्याच्या तपासणीची कोणतीही व्यवस्था नाही. याशिवाय लैंगिक शोषण व वाईट सवयी लावण्याचे प्रकार वारंवार घडत असल्याचा गंभीर आरोप देखील ग्रामस्थांकडून करण्यात आला. ग्रामस्थांनी सुचवलेले हे उपाय देखील आहेत. वारकरी शिक्षण संस्थावर महिला व बाल विकास कल्याण समितीचा ठोस नियंत्रण ठेवावे, तसेच मुलांच्या आरोग्य व सुरक्षेची नियमित तपासणी करण्यात यावी. आळंदीमध्ये समितीचे विकास समितीचे स्वतंत्र कार्यालय स्थापन करावे. मुलांची दरमहा शारीरिक व मानसिक आरोग्य तपासणी करण्यात यावी. म्हणजे प्रत्येक महिन्याला मुलांची, वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकणाऱ्या मुलांची, मुलींची शारीरिक आणि मानसिक तपासणी करण्यात यावी. यासाठी तज्ज्ञांची समिती नेमून तेथे निरीक्षण करण्यात यावं, असं देखील ग्रामस्थांनी अजितदादा पवार यांच्याकडे निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या अन्नपदार्थांची देखील गुणवत्ता तपासण्यासाठी मान्यताप्राप्त संस्थांची देखील मदत घेण्यात यावी. अनधिकृत वसतिगृहांवर बंदी देखील आणण्यासाठी निवेदन आणि याचिका देखील अजित पवार यांच्याकडे करण्यात आली. सर्व अनधिकृत वारकरी शिक्षण संस्था बंद करून पहा, खूप खूप मोठी बातमी आहे आता ही. आळंदी येथील सर्व अनधिकृत वारकरी शिक्षण संस्था बंद करून शासन मान्यता प्राप्त संस्थांमध्ये योग्य व्यवस्थापनाची अंमलबजावणी करण्यात यावी. ग्रामस्थांच्या निवेदनात विद्यार्थ्यांच्या नाव नोंदणी व तपासणीसाठी पोलिसांची मदत घेण्याची विनंती करण्यात आली आहे. तसेच जिल्हाधिकारी, धर्मादाय आयुक्त व महिला व बाल विकास समिती यांनी संयुक्तपणे तपास करून कठोर पावले उचलण्याची मागणी करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या गंभीर विषयावर तातडीने ताबडतोब, त्यांची तर संपूर्ण प्रणाली आपल्याला कार्यक्षमता माहितीच आहे, अजितदादा यांनी तातडीने कार्यप्रवाहीचे आश्वासन दिले आणि त्यामध्ये विभागांना त्या संबंधित जे विभाग असतील त्यांना कारवाईचे आदेश ताबडतोब देण्यात आले. आताची सर्वात मोठी बातमी जी समोर आली ती म्हणजे आळंदी येथून. आळंदी येथे वारंवार होत असणारे अत्याचाराच्या घटना असतील, लैंगिक शोषणाच्या घटना असतील, या संपूर्ण घटना या क्राईम रोखण्यासाठी ग्रामस्थांनी आता उठाव घेतलेला आहे आणि निवेदन देखील अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्याकडे निवेदन देखील दिलेलं आहे आळंदी येथील वारकरी शिक्षण संस्थांसंदर्भात. आता विचार केला तर आळंदी येथेच वारकरी शिक्षण संस्था आहेत असं नाही, प्रत्येक तीर्थक्षेत्रावरती वारकरी शिक्षण संस्था असतात, कारण भगवंताच्या सानिध्यामध्ये, भगवंताच्या परिसरामध्ये सद्बुद्धी मिळो, ज्ञानार्जन हो, यासाठी वारकरी शिक्षण संस्था आपापल्या परिसरामध्ये असतात. परंतु या संपूर्ण संस्थांमध्ये होत असणारे हे घोटाळे आणि पैशांची लुटमार, तीस तीस चाळीस चाळीस हजार विद्यार्थ्यांना ही फीस ही घेतली जाते वार्षिक, यावरून देखील संताप व्यक्त करत असताना ग्रामस्थ आपल्याला दिसून येतात. नक्कीच वारकरी शिक्षण संस्थांबाबत उचललेलं हे टोकाचं पाऊल आणि भविष्यामध्ये होणाऱ्या मुलांसोबत होणारा अत्याचार रोखण्यासाठी उचललेलं पाऊल, अजितदादा पवार यांच्याकडे केलेलं निवेदन, याबद्दल नक्कीच आपल्याला काय वाटतंय, हे निवेदन दिलेलं ग्रामस्थ योग्य आहे की अयोग्य आहे, याबद्दल आपली भूमिका, आपलं मनोगत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आपल्या News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला नक्कीच प्रेस करा. भेटूया पुढील अशाच एका लेटेस्ट न्यूज सोबत, तोपर्यंत धन्यवाद.